550 रुपये.
बांगला?
550.
550.
आज बॉर्डर बंद है ना हमारे मार्केट.
बॉर्डर बंद आहे 2 दिवस.
हाँ, 2 दिवस. हाँ, परसों चालू रहेगा बॉर्डर, मार्केट चालू नहीं होगी फिर.
ओके, चलेगा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार. स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 2 सप्टेंबर 2025, दुपारचे वाजले आहे 3 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटो मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, 3 वाजलेले आणि 3 वाजताची परिस्थिती बघताय तुम्ही, अडीच लाईन लागलेले आहे. आज थोडंसं उशिरा मार्केट चालू झालेलं आहे. जवळपास 2:45 वाजता खरेदी सुरू केलेली व्यापाऱ्यांनी. आज थोडा उशीर झालेला आहे. 2.5 ते 2.75 लाईन लागलेले आहे मित्रांनो, 3 वाजलेले आणि आत्ता सध्याची परिस्थिती बाजारभावाची आपण थोड्याच वेळात जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, आपले शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल व कशा पद्धतीने मालाची निवड केली पाहिजे, कशा पद्धतीने बांगला गुवाहाटीसाठी माल चालतो हे डिटेल आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं असतं, त्यामुळे तुम्हाला डिटेल कळून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, कुठे स्किप करत नका जाऊ. चला मित्रांनो, आजची 20 किलोसाठीचे पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटो बाजारभाव जाणून घेऊ. काय म्हणता, किती मागितले?
काय चालू आहे? मागू राहिले 550 रुपये.
550. काय अपेक्षा आज?
आज आहे 600 पर्यंत.
600 पर्यंत. बरोबर. माल चांगला आहे.
माल चांगला आहे.
कितवा तोडा आहे आज?
आज नववा आहे.
दहावा?
नववा.
नववा. बरं, चांगला आहे.
काल आठवा गेले तिन्ही, आज नववा आहे.
आठवा. हा, बरोबर. <laughs> चांगलं आहे, चांगलं आहे. माल चांगला आहे. अजून साईज वगैरे टिकून आहे.
हा, साईज चांगली साईज.
हा, 108.
108 आहे.
बरोबर. काही वजन वगैरे काही कमी जाणवतं का तुम्हाला?
नाही, वजन काही नाही. आता हे बाई 20 किलो मोजून आणले, जाळी खरी आहे उलट, काही अडचण नाही.
20 किलो एवढं भरती. हा, बरोबर, काय अडचण नाही.
पूर्ण मोजून आणले, वजन बी चांगलं जातं, काय अडचण.
ओके. आणि लागवड कशी म्हटले तुम्ही? किती बाय किती?
4 बाय 2.
4 बाय 4 बाय 2 वरती. सरीमध्ये काही गर्दी वगैरे नाही का?
नाही, गर्दी काही नाही, इतकं वाढत नाही ते, मापात राहत.
ओके, वाढत नाही जास्त.
हा, मापात राहत.
ओके.
उस दिन भी गए, तुमको ही खाली होगा ये परसों.
काय लावले? 551. कुठला माल आहे?
राजापूर.
108.
नाही नाही, अरे मान अरे.
अरे मान. बरं, 551 का? एक्सपोर्ट आहे का? FC. हा, एक्सपोर्ट. ओके. का गुवाहाटी बांगला. ओके, 551. काय अपेक्षा मग?
थांबलो आता, समजे स्थगित आहे.
बरोबर.
आपल्या ओळखीचा भेटलं का खाली तर करायचाच आपल्याला तो.
बरोबर.
मान मोडलाय.
काय लावले अण्णा?
दिली बा 561 रुपये, 461 रुपयाचा माल दिला.
461 का? बर, लोकलला?
Local local.
Okay, 461.
जाऊ दे भाऊ. काय बोलणार आहे, भाव तर वाढायलाच पाहिजे. नाही कमी भाव झाला तर आमचाही जीव असं धाकधूक होतंय.
<laughs>
शेतकऱ्यांचे दोन पैसे भेटले म्हणजे आम्हालाही दोन पैसे घडताय.
बरोबर बरोबर.
आमचे घटले म्हणजे शेतकऱ्यांचे घडताय.
नाही नाही, भाव वाढलाच पाहिजे ना, व्यापाऱ्याला चांगले, शेतकरी.
वाढला तरच पैसे होतील, नाही वाढले तर कुठून होणार आहे?
बरोबर
हं?
बरोबर आहे.
शेतकऱ्याचे पैसे भेटले तर व्यापाऱ्याला भेटतील.
बरोबर.
व्यापारी संपला तर शेतकरी थांबला.
रोख पेमेंट का?
रोख कुठं पेमेंट राहतं का हो? दुसऱ्या तिसऱ्या दिवशी राहत.
काही व्यापारी म्हणते ना रोख पेमेंट.
म्हणायला नाही, सगळे बोंब मारते, त्याला बोंब मारून काय फायदा आहे? जे मार्केटचा रिवाज आहे त्याप्रमाणे पैसे पेमेंट देणार लोक.
बर. बरोबर आहे.
शेतकरी म्हणजे लगेच देण लगेच खाली करा असं काहीच होत नाही.
नाही नाही नाही, मागच्या वर्षी जो विषय झाला, पैसे अडकले शेतकऱ्यांचे, त्याच्यामुळे या वर्षी शेतकरी थोडासा पाय उचलून चालू राहिला.
राहत आता मोबाईल मध्ये बोललो तर बरं नाही वाटत चौशे.
बर, ठीक आहे, जाऊ द्या.
नाही नाही, ते सगळे मोठ्या मोठ्या पार्ट्या कमी हे राहत, आपण नाही बोलायचं.
आणा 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 आणा. काय मागितलं बाजार भाव तर सांगा आम्हाला.
आपण लय का लहान माणसं आहे.
अहो, बाजार भाव तर सांगा आम्हाला.
बाजारभाव सांगितलं ना, 461 रुपये लोकल काढली.
461.
लोकल का?
हो, 61 रुपये.
461. ओके ओके, चालेल चालेल. अजून दोन शब्द सांग.
चांगलं व्यापाऱ्याला आकले द्यावा आणि शेतकऱ्याला द्यावा.
हा
चांगला माल निघावा बरोबरीत आणि माल बी बरोबरीत विकावा.
हा हा,
दोन पैसे दोन्ही पार्ट्याला काढावा.
बरोबर बरोबर, नक्कीच नक्कीच
बस.
बरोबर,
चला
नक्कीच.
ठीक आहे.
नक्की भाऊ घेऊ चालू करतो.
ओके, गणपती बाप्पा मोरया.
या चला. किती?
40 40 40.
40 लाव. काय लावू? माल पाय मन सांग. त्या मालात किती फरक आहे?
माल माल नाही म्हणणार ना.
कोण आहे मला? किती बोल द्यायचं बोल भाऊ. मला मालात फरक आहे. सोनं आणि चांदीत फरक आहे. सोनं आहे लाख रुपये भावाने, लाख रुपये किलो आहे. ते एक लाखात 10 लाखात एक किलो येईल, ते लाखात किलो येईल. बोल काय लावू?
गणित चुकलं तुमचं.
कोणतं
लाखात किलो कस काय येईल?
कोणतं आहे? सोने चांदीचा भाव आहे. बोल भाऊ. 381 रुपये. जाय पुढे. ओ प्रेमाने हे बघ, लावला ना मी. जाऊ द्या गेटच्या समोर.
381 लावला.
करेक्ट आहे.
ए 96 जाळी.
96 झाले. 81 रुपये 71 रुपये लावेल भाऊ.
चॅनल कोण तुमचं? Sheti Katta.
तुम्ही बोलले सोनं सोनं आहे, सोनंच आहे ना मग आपल्याकडं.
किती वाजता व्हिडिओ अर्धा एक तास.
मग तेच ना, सोन्याचाच भाव लावून राहिलो, 50-60 रुपये जास्त कशाला म्हणते? याचा फरक आहे का नाही? 50 रुपयात एक दिवसभर एक बाई 3 कॅरेट तोडेल तेव्हा 50 रुपये होते.
नाही, दोनच तोडी ते आता.
नाही हो, दोनच थोडी 25 रुपये कॅरेट आहे आता.
नाही ना, दोन मध्येच होती.
जा लोकल मध्ये टाका. जा पटकन.
किती लावले?
400
471. S G okay.
450 रुपये लाव का?
एक मिनिट.
लोकल आहे भाऊ, लोकल लोकल.
किती लावले ते? किती लावले? 480. गोकुळ भाऊ काय मागितली?
मागितलं नाही अजून, चालू आहे.
काय अपेक्षा?
काय अपेक्षा?
मग अपेक्षा असेल ना काही?
जे मार्केटच्या हिशोबानं.
मार्केट चालू आहे 450 500.
मग आमची तीच अपेक्षा आहे.
बर.
नाही, माल मीडियम आहे असं.
चालेल.
जा. आमचाही मान ठेवा आणि डाळा लगेच द्या. गेटच्या समोर पहिला गाळा 71 रुपये दिले.
481 करा.
चला मग.
<laughs> 471.
खाली होणार का? हा, खाली होणार का?
कुठला माल आहे हो? हिंगणवेडा. अरे मान 108. अरे मान आहे का? कितवा कुठं आहे? कितवा? 15, 16वा. अरे मान व्हरायटी. चांगला माल आहे अजून, साईज वगैरे चांगली त्या मानाने. बरोबर.
काय आज कमीच मागू राहिले पाहुणे.
किती नाव?
4, 4.5.
4, 4.5 लावले का याचे? अरे मान आहे ना?
अरे माने.
कितवा तोडा?
तिसरा थोडा आहे.
तिसरा तोडा. बर.
अजून झाड्या बाकी आहे घरी, पण मग थोड्या थोड्या असल्यामुळे घेऊन आलो.
बर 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 4.5 मागितले ते का? काय अपेक्षा?
4.71 केले, पण अजून काय गेलं नाही.
बर, चालेल. हो, काय मागितलं आज?
अजून मागितलंच नाही ना.
नाही?
नाही ना.
काय अपेक्षा आहे आजची?
काय जी लेवल फुटल ती लेवल आणि काय आजची काय अपेक्षा आहे?
घरून काहीतरी विचार असेल ना?
घरून काय विचार आहे? काय घरचे विचार आपण घरी ठेवायचे. काय वाटत आहे?
बरोबर आहे.
घरचे विचार घरी ठेवायचे.
मोठाच माल येतो.
काय म्हणते?
बोला.
550 बोललोय, बोल.
550 सांगितलं.
4.11 लाव मार्केट.
नाही बाबा, नाही होणार.
5.11 काय काल खाडी करून.
कालचा विषय वेगळा होता, आजचा विषय वेगळा आहे.
कसं काय वेगळा?
रोजच्या रोज मंडी चढ उतार होती.
दोन लाईन दोन लाईन शेवटला.
बाबा, काहीतरी भानगडी झाले, त्याच्यामुळे माल थांबला.
रात्री.
नाही नाही.
परत घ्यायला
केला का या? तिकडे घेऊन गेले. कुठला माल आहे? आहेरगाव. 108 आहे का? अरे मान. ओके. काय लावलं आता?
511 म्हणताय ते.
511.
550, सॉरी.
550.
त्यांना 611 सांगितलं.
611. क्या है सेठ, आज की क्या मंडी बांग्ला की क्या पोजीशन आज?
550.
550. ओके. काय शेट, काय लावलं?
त्यांना लावले 500, 550 म्हणलं.
<laughs> तुम्ही काय लावलं?
450.
लोकल मालाला.
लोकल माल. कुठला आहे माल?
नांदगाव डोंगर.
नांदगाव डोंगर. अरे मान.
यांचं लय जबरदस्त काम.
108.
यांना फक्त पावती ना, झेंडा मोठा लागत.
<laughs> काय घेतले दादा आज? 4.5 लोकलसाठी. बर, 4.5. अरे मान आहे ना? कितवा? 108 का? कितवा कुडा? 13वा.
होणारच नाही.
किती केले?
हाय.
421 केलं त्यांनी, आम्ही 511 सांगितलं.
बारीक मारा.
400.
बारीक आहे.
मीडियम माल आहे ना, मीडियमच सांगू राहिलो तुम्हाला.
चला.
451 लावा.
नाही नाही, याच्यावर नाही होणार.
451 लावा.
याच्यावर नाही. जो आहे
वजन 100% घ्या, वजन पूर्ण आहे आमचं.
421 लावला का?
22 किलो वजन डायरेक्ट.
20 किलोचं बोलीच आहे.
हा, 22 किलो आहे आमचं डायरेक्ट करून आणलं आहे.
421
451 लावा मामा.
MAS 421 medium माल आहे, बरोबर.
घेतील बंगल्यामध्ये.
किती कुठं आहे?
हा मस्त, 12 13 कुठं.
12 13 अरे मान.
नाही, 108.
108चा माल आहे का?
हो.
12 13 कुठं आहे?
हो.
बरं, नंतर कसं आहे साईज वगैरे? नंतर टिकून राहते का डाऊन होते?
डाऊन होत.
डाऊन होते का?
हो.
लवकर बारीक पडतं का?
बारीक पडत.
ओके.
तिरंगा जास्त आहे 108 मध्ये.
108 मध्ये तिरंगा आणि साईजला प्रॉब्लेम येतो नंतर.
साईज साईज आहे भरपूर, पण वजनच नाही तिला.
वजन नाहीये, बरोबर. मधून पोकळ आहेत आंबाटे.
मधून पोकळ आहे पूर्ण.
आर्यमानच्या तुलनेत वजन फारच कमी. बरेच शेतकऱ्याचं बोलणं आहे.
फारच कमी. बरोबर.
ओके, मग काय अपेक्षा आज?
451ची अपेक्षा आहे.
451 भेटले का जायचंच?
हो, मीडियम माल.
ठीक. काय करताय का सुरुवात करा काही.
करू ना, फोडून नारळ, थांबा ना दादा.
बरं नारळ मग काय?
ओके.
दादा, ऑर्डर तर घेऊ द्या.
जातो मी पण, सांग व्यवस्थित.
काय लावलं?
लावलं नाही अजून, बोनीचाच वेळ झालाय.
<laughs> करा मग बोनी.
जातो मी. तुझं काम चांगलं आहे, मला माहिती आहे. काम चांगलं आहे, मला माहिती आहे. व्यवस्थित.
चला आणि
450 रुपये पक्के जा. बोनीचाच पक्क नाही. पंचारे होणार ना. 4.5, 4.5. मंडीच मी कोणली 4.5 असं समजा डायरेक्ट.
4.5 वाले दोन जण येऊन रिअल सांगतो जे आहे.
61 पण नाही, 61 वाले कोणी घेणार नाही. 4.5 पक्के.
रिअल सांग, दोन जण मागून गेले.
माझीच माणसं असेल मग ते. मी 4.5 कोणाला लावली.
अरे माने का?
अरे.
कुठला आहे माल? ओके. याला काय शेट? 450, 450. 108 आहे का? कुठला माल आहे आपला? इथलाच, पिंपळगाव. ओके, 108. किती कुठं आहे हो?
चौथा.
चौथा. लागवड कशी आहे 108ची?
लागवड भरपूर आहे.
नाही नाही नाही, किती फुटावरती?
2 फुटावर.
2 फूट. सरीतलं अंतर?
सरीतलं अंतर 5 फूट आहे.
5 फूट आहे. ओके, चांगला माल आहे. काय अपेक्षा?
571 81.